बऱ्याचदा आपण गोबीचे भजे करतो. गोबीचे भजे बऱ्याचदा तेलामध्ये सुटतात किंवा ते फुगत नाहीत आणि तेलकट पण होतात. तर काही आपण टिप्स आणि काही ट्रिक्स बघणार आहोत, ते तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचेही गोबीचे भजे तितकेच परफेक्ट होतील. या पद्धतीने एकदा करून बघा, मस्त असे खमंग कुरकुरीत बनवून तयार होतात आणि त्याच्यासोबत एक स्पेशल मसालासुद्धा आपण बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं मी अर्धी गोबी घेतली आहे, जास्त गोबीची आपल्याला गरज नाही. अर्धी गोबीमध्ये बरेचसे भजे बनवून तयार होतात. तर आता ही गोबी आपल्याला छान बारीक कापून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तितकी आपल्याला ही गोबी छान बारीक कापून घ्यायची आहे. गोबी ना जास्त जाड असलेली घेऊ नका, जितकं शक्य असेल तितकं आपल्याला गोबी ना एकदम कवळी घ्यायची आहे. आता हे बघू शकता गोबी छान मी कापून घेतली आहे. जे देठाकडचा भाग आहे ना ते आपल्याला घ्यायचा नाहीये. तुम्ही गोबी ना चॉपरमध्ये सुद्धा छान बारीक कापून घेऊ शकता. तर आता बघू शकता मी खूप जास्त बारीक कापून गोबी घेतलेली आहे. तर कडक भाग आपण गोबीचा कापून घेतलेला नाही आहे, ते साईडला ठेवून दिलेला आहे. जेवढं शक्य होईल तितका आपण कवळा भाग गोबीचा कापून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये ही सगळी गोबी आपण काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून व्यवस्थित आपल्याला ही गोबी छान मिक्स करून घ्यायची आहे. आता मसाला तयार करूया. हा मसाला बनवायचा खूप मस्त भजी बनवून तयार होते. तुम्ही कांदा भज्यासाठी सुद्धा हा मसाला वापरू शकता. समजा तुम्हाला कोणतीही भजी बनवायची असतील ना त्याच्यासाठी हा मसाला बनवा, तर भजी इतके मस्त होतात ना, कोणत्याही प्रकारचे करसाल तर एकदम परफेक्ट भजी बनवून तयार होतात या मसाल्यामध्ये. तर याच्यामध्ये एक चमचा धने टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्येच एक चमचा छोटा चमचा असतो ना त्या चमच्याने जिरं आणि छोटा चमचा ओवा. आता हे टाकून आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्येच वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला नका बारीक करू आणि हलकंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त बारीक नका करू. जाडसर राहिल्यावर फ्लेवर खूप मस्त येतो. आता आपण कोथिंबीर कापून घेतली आहे आणि मिरची एक घेतली होती तीसुद्धा आपण बारीक कापून घेतलेली आहे. तर इथं गोबी बघू शकता, गोबीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साधं लाल तिखट टाकायचं आहे. तर कांदा लसूण मसाला कधीच वापरायचा नाही भजीसाठी, फक्त साधं लाल तिखट टाकायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपण जे मसाला वाटून घेतला होता धने जिरं आणि ओवा ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि हिरवी मिरची एक कापून घेतली होती आणि कोथिंबीर ते सुद्धा टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला बेसन टाकायचं आहे. आता दोन चमचे मी पहिल्यांदा बेसन टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे बघू शकता चमच्याने व्यवस्थित मिक्स केल्यावर आता आपण हातानेच मिक्स करून घेऊया. तर पुन्हा याच्यामध्ये मी दोन चमचा बेसन टाकलेला आहे. तर आपण इथं पाण्याचा वापर करणार नाही आहे, जे गोबीचं पाणी सुटलं होतं ना त्याच गोबीमध्ये आपण ही भजी बनवणार आहोत. तर अशी भजी बनवली ना तर खूपच खमंग आणि कुरकुरीत बनवून तयार होतात आणि टम्म फुगतात पण. तर इथं सोड्याचासुद्धा आपण वापर करणार नाही आहे. तर व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेले आहेत. तर बघू शकता तर टोटल मी सहा चमचे इथं बेसन वापरलेलं आहे. तर आता भजी आपल्याला तेलात कसे सोडायचे, कारण तेलात सोडताच पूर्ण हाताला जे भज्याचं पीठ आहे ना ते लागते. तर काय करायचं, पहिल्यांदा थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हाताला पाणी लावायचं आहे आणि एक एक करून आपल्याला भजी असे तेलामध्ये सोडायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने करा, म्हणजे हाताला पीठ पण लागणार नाही आणि एकदम परफेक्ट भजी बनवून तयार होतात.
दोन तीन भजे म्हणजे पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, थोडंसं पाणी लावायचं हाताला आणि दोन तीन भजे तेलामध्ये सोडायचं, पुन्हा हाताला पाणी लावायचं आणि दोन तीन भजे तेलामध्ये सोडायचे. या पद्धतीने करा, भजे करा आणि आकार पण खूप मस्त येतो आणि हाताला बेसन पीठसुद्धा लागत नाही. तर बघू शकता सगळी भजी तेलामध्ये सोडून झालेली आहेत. तर दोन मिरच्या पण आपण तळून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला बारीक गॅसवर छान खमंग भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल हलकंसं गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम नका करू. हलकंसं तेल गरम केल्यावर मस्त असे बारीक गॅसवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे. तर खायला तर खूपच छान झाले होते, मी शब्दात नाही सांगू शकत. तुम्ही एकदा करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. Okay, bye.